रात्रीच्या वेळी, जेवणाच्या वेळी असे मासे बनवले जातात. हे ह्याला नुसते म्हणतात. हे मासे कशाचे आहेत? बांगडे, बांगुडले.
बांगुडले.
हे असे तिखट आणि मीठ लावलंय I think याला.
छोटेसे असतात. हळद, तिखट, मीठ लावलेला आणि हा अशा पद्धतीने तळ.
हो. आणि अशा पद्धतीने ते तेलामध्ये तळले जातात आणि असे कुरकुरीत, काय म्हटलंय ह्याला कुरकुरीतच्या ऐवजी?
बांगुडले.
कुरकुरीच्या ऐवजी एक सुंदर शब्द वापरला होता.
चरचरीत.
चरचरीत तळायचे.
आता हे आहेत, हे बांगड्याचं तिखलं आहे.
आणि हे आहे हो.
हे बांगड्या घालून आम्ही छानपैकी याच्यामध्ये तिरफळं घातलेली आहेत. हिरवी मिरची, आलं लसूण घालून असं छान धबधबीत म्हणतात किंवा तिखलं म्हणतात ते.
तिखलं.
हा आहे हाही बांगुडला.
बांगुडला. हे बांगुडल्याचं तिखलं आहे. हे तळलेले बांगुडले आहेत आणि हे अजून तळायचे आहेत. आणि आता आपण एक पूर्ण ताट जे आहे ते तयार करणार आहोत. कशा प्रकारे गोव्याच्या घरामध्ये ताट वाढलं जातं. ही तयारी आहे कढीची, सोलकढीची. अशा प्रकारे गरम गरम भात, तव्यावरचे गरम मासे आणि बस स्वर्गसुख.
हे घेते आणि कढी करते थोडीशी. थोडी कढी करते. डाळ आहेच आपली. ओंकार.